Hi guys, welcome to my channel. My name is Siddhi Shri. बोलता बोलता 10 दिवस कसे संपले कळालं सुद्धा नाही आणि गणपती विसर्जनाचा दिवस आला. खूप मनाला कसं तरी होत असतं. दरवर्षी गणपती जेव्हा जाता तेव्हा, जेव्हा येतात तेव्हा इतकी उत्सुकता असते, इतकी आपण तयारी करतो सगळे आणि 10 दिवस कसे निघून जातात कळतसुद्धा नाही.
सांग गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या आणि पुढच्या वर्षी लवकर या. Bye bye. चला
गाईज, तुम्ही बघितलं असेल आधी शिवन्या किती वेळपासून गणपती बाप्पाला मांडीवर घेऊन बसली होती आणि काही दुसऱ्यांच्या हातात देतच नव्हती.
थोडंसं पकड. अरे शिव लावू दे मग, मला पण हात लावू दे.
गाडीत बसल्यानंतर मी तिला म्हटलं की मी देखील पकडते गणपती, म्हणजे खाली पडणार नाही वगैरे, पण ती मला म्हणजे बिलकुल हात लावू द्यायला तयार नव्हती.
हा लावा, दोघींनी पण लावा.
सो श्रेयसने समजवल्यानंतर फायनली तयार झाली आणि तिने मला गणपती बाप्पाला पकडू दिलं.
एकदा आवाज द्या चला. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
गाईज, नेहमी आम्ही तपोवनामध्ये गणपती विसर्जनासाठी जातो, पण ह्यावेळेस पाऊस देखील पडला आणि शिवन्या देखील लहान आहे आणि तिकडे पाऊस पडल्यामुळे खूप पाय घसरून पडायची वगैरे खूप शक्यता असते, खूप रस्ता खराब वगैरे झालेला असतो. सो आम्ही घराजवळ इंदिरानगर परिसरामध्ये तिथेच गणपती विसर्जनासाठी गेलो. तिथे गणपती दान करावा लागतो.
थांबा तिकडून उतरताना गाडी. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या. Bye bye.
Morya
या इकडे बघ तू साधे. हा चल. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया,
इकडून चला हळू हळू. बाप्पा मोरया, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया, मोरया. गाईज, यावर्षी माझी मम्मी आणि माझे भाऊ बहीण वगैरे ते देखील याच ठिकाणी गणपती विसर्जनसाठी आलेले होते आणि आम्ही गेल्यावर लकीली ते पण त्याच टायमिंगला आलेले होते. सो आमची भेट झाली आणि आम्ही एकत्रच गणपतीची आरती वगैरे केली आणि गणपती दान पण देखील म्हणजे सोबतच केला.
उचला.
दिवा सांभाळा, दिवा दिवा पा. असं तिकडे तोंड करा ना, इकडे दक्षिणेला होतं.
असं करू
ताट नाही आणला का नसरी?
याच्यात आणली डिश आणली, याच्यात प्लेट आणली.
आणलंय ताट, सांगितलं ना मग.
कर माता, कर पहिल्यांदा.
करा करा तुम्ही चालू. अगरबत्ती दे.
आता थांब नाही की काढू दे ना बाबा, कापूर काढून दिला गेला.
शिव कुठे?
हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया.
मोरया मंगल मूर्ती मोरया.
तर मावला तिकडं जाऊ दे ना मग. अर्धा ठेव इथे. हा तुकडा तर ठेव बापा पुढे.
हवाला का?
हा.
हवाला.
हा ठेव ना. हा हा.
घे प्रसाद घे सायली.
धर बाळा, यांना दे प्रसाद.
मोरया लवकर या.
बाप्पा इथं थांबा, खाली तुला टोचल पाहायला.
मला येऊ दे थांब.
तिला नेत नाही ना?
नाही नाही, शिवला इथं थांबा.
तिला पकडून ठेवा.
गणपती बाप्पा.
गाईज, तुम्ही इथे बघू शकता शिवन्याच्या डॅडाने आणि शिवन्याच्या मामाने सोबतच गणपती विसर्जन केला आणि ते दादा तिथेच उभे होते शेजारी. लगेच त्यांनी शिवन्याच्या मामाच्या हातातून गणपतीची मूर्ती घेऊन टाकली आणि त्यांनी तिकडे म्हणजे गाडीमध्ये मूर्ती देऊन टाकली आणि नंतर ते परत आले आणि श्रेयसच्या हातातून देखील गणपती बाप्पांना घेऊन गेले. सो आपण म्हणजे गणपती बाप्पा जोपर्यंत आपण आपल्याला दिसत नाही तोपर्यंत आपण त्यांना म्हणजे बघतच असतो आणि खूप मनाला कसंतरी होतं की आपला बाप्पा यार घेऊन गेले ते.
हे घे विक्रम मूर्ती.
गाईज, बरीच गर्दी होती. गणपती विसर्जन चालू होतं. बऱ्याच लोकांच्या आरती देखील चालू होत्या तिथे सगळ्यांच्या. कोणी प्रसाद वाटत होतं. सगळं वातावरण वेगळंच झालेलं होतं. सगळ्यांच्या मनावरती एक म्हणजे त्रास वाटत होता की अरे बाप्पा आपल्याला सोडून चाललेला आहे, 10 दिवस आपल्याकडे होता. आणि गाईज, आम्ही निघालो घरी जायला. या सगळ्या बायकांना, मुलींना बघून लहानपणीची गोष्ट आठवली. मी देखील आमच्या कॉलनीमध्ये गणपती असायचा, अजूनही असतो. तेव्हा जी मिरवणूक असायची तेव्हा आम्ही मिरवणुकीत असंच दिवस म्हणजे पूर्ण निघाल्यापासून संध्याकाळपर्यंत आम्ही दिवसभर नाचतच असायचो आणि पूर्ण गुलालाने भरलेलं असायचो. सो लहानपणीची ती एक आठवण जागी झाली मला. गाईज, गणपती बाप्पाचं विसर्जन करून आणि मूर्तीदान करून रिकाम्या हाताने आम्ही घरी निघालो. मनात हीच एक आशा ठेवून की पुढच्या वर्षी गणपती बाप्पा नक्कीच लवकर परत येणार आणि नक्कीच आपल्याला लवकर परत भेटणार. तर बोला गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी नक्की लवकर या.